ज्या विद्यार्थ्यांना फार्मसीसाठी Admission घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी Caste Validity certificate असणं आवश्यक आहे, कारण ज्यावेळेस तुम्ही डिग्रीला Admission घेता त्यावेळेस तुम्हाला Caste Validity ही स्कॉलरशिपसाठी लागते. त्यामुळे जर तुम्ही Admission घेताना कास्ट व्हॅलिडिटीची रिसिप्ट अपलोड केलेली असेल पण तुमच्याकडं ओरिजिनल Caste Validity नसेल तर विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी 2 ते 3 महिन्याचा कालावधी दिलेला जातो. त्या कालावधीमध्ये तुमची Caste Validity ही कॉलेजला सबमिट करावी लागते. आणि जर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ओरिजिनल Caste Validity ही 2 ते 3 महिन्यात जर सबमिट नाही केली तर तुमचं Admission हे ओपनमध्ये होतं आणि तुम्हाला कॉलेजची जी काही ओपनची टोटल फीस असेल ती टोटल फीस तुम्हाला भरावी लागते. त्यामुळे जर तुम्ही कास्ट व्हॅलिडिटीसाठी अप्लाय केला असेल तर तुम्ही Caste Validity ही लवकरात लवकर काढून घ्या आणि ही माहिती आपल्या मित्रांना आताच शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.